दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गंगापूर येथे राहणाऱ्या एका गृहिणी गंगापूर गावातून भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात कारने जोरदार धडक दिल्याने महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचे चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. तसेच दुःखदायक बाब म्हणजे त्या महिलेचा या कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षका तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी केली. तसेच त्या मृत महिलेचा तात्काळ शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. दरम्यान या कारच्या धडकेत महिलेला उडवल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. म्हणून या परिसरात हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून पोलिसांनी यावर अंकुश ठेवावा अशी परिसरातून मागणी होत आहे. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गंगापूर पोलीस त्या अज्ञात वाहनाचा तपास करीत असून लवकरच वाहन चालकाला ताब्यात घेतले जाईल असे गंगापूर पोलीस.